नमस्कार, मी सोना. तर आज आपण चाललो आहे दापोलीच्या निसर्गरम्य भागात उभे असलेल्या केशवराज मंदिर हे एक प्राचीन मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यापासून साधारणतः सात किलोमीटर आसूद गावात आहे. या गावाला निसर्गाने अगदी भरभरून सौंदर्य दिलेले आहे. दापोली हर्णे मार्गावरून जाताना सहा किलोमीटर आसूद बाग ठिकाण लागते. तिथून उजवीकडे पंधरा ते वीस मिनिटे चालत गेल्यावर अत्यंत सुंदर असे केशवराज विष्णूचे मंदिर लागते. एका छोट्याशा टेकडीवर केशवराजाचे मंदिर आहे. या मंदिरात जायला वाट सुपारीच्या वाडीतून जावी लागते. मंदिरात काळ्या दगडाची केशवराजाची मूर्ती आहे. सुंदर असा लाकडी मंडप आहे. तिथे एक काळ्या दगडातील गोमुख आहे. त्यातून बारा महिने पाणी वाहत असते. स्वच्छ गार पाणी वरून डोंगरातून एक आंब्याच्या बुंद्यात एक झरा वाहतो. त्या झऱ्यातूनच हे पाणी गोमुखातून वाहत राहतं. हे पाणी पिण्यायोग्य आहे. आजूबाजूला आंब्याची, रतांब्याची व टुमदार दगडी मंदिर असं हे मनमोहक निसर्गाच्या सानिध्यात असलेले केशवराजाचे मंदिर. मंदिराच्या बाजूलाच गणपतीचे बाप्पाचं मंदिर आहे. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती मनमोहक आहे. मी तर थोडा वेळ तिथेच शांत बसले आणि तिथे काही वेळ रमून गेले. खूप सुंदर असं मंदिर पाहून मन खूपच भारावून गेलं. कधी दोन तीन तास गेले ते समजलंच नाही. इतका शांत परिसर आहे तो. हा सगळा परिसर सरकारी नसून खाजगी आहे. तिथे दाबके आणि देपोलकर अशी घरं आहेत. मातीची आणि शेणाने सारवलेली घरं आहेत. अत्यंत साधी पण स्वच्छ नेटकी राहणी आहे. पुणे ते केशवराज मंदिर एकशे नव्वद किलोमीटर आहे. पुणेपासून तुम्ही ताम्हिणी घाटात येऊ शकता. तिथून माणगाव, ते त्यानंतर दापोली. तर मुंबईपासून हे केशवराज मंदिर हे दोनशे तीस किलोमीटर आहे. मुंबई, पेण, माणगावपासून महाडानंतर दापोली. आम्ही मंदिरात जातानाच एका दाबके कुटुंबात आम्हाला मोदक खाण्यासाठी ऑर्डर दिली होती. त्या घरात गेल्यावरती आम्हाला काही मांजरी दिसली. खूप सुंदर असं राहणी होती आणि एकदम स्वच्छ होतं. तिथे खूप वेळ आम्ही थांबलो. मस्त असा मोदकांचा आस्वाद घेतला आणि मोदकासोबत त्यांनी तूप पण दिलं होतं. एवढं भारी लागत होतं, मीन्स मला शब्दात हे व्यक्त करू शकत नाही. तुम्ही कधी मंदिरात भेट देण्यासाठी गेलात तर इथे नक्की जा. तर मंडळी, तुम्हाला केशवराज मंदिर कसं वाटलं ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.